नमस्कार, मी गीतांजली केकरे, ग्रुप ऑफ मीडिया चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
नवी दिल्ली तंत्रशिक्षण परिषदेकडून कोरे अभियांत्रिकीस आयडिया लॅबची मंजुरी, आमदार विनय कोरेंची माहिती. वारणानगर येथील तात्यासाहेब कोरे अभियांत्रिकी महाविद्यालयास आयडिया लॅबची मंजुरी मिळाल्याबद्दल आमदार डॉक्टर विनय कोरे यांचा सत्कार मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर व्ही व्ही कारजिन्नी यांनी केला. यावेळी अधिष्ठाता S M Pise, doctor U B Deshanwar, Jalandhar Jadhav, प्राध्यापक गणेश कांबळे आदी उपस्थित होते. वारणानगर येथील तात्यासाहेब कोरे इन्स्टिट्यूट ऑफ इंजिनिअरिंग टेक्नॉलॉजी अभियांत्रिकी महाविद्यालयाला अखिल भारतीय तंत्रशिक्षण परिषद ए I C T E कडून आयडिया लॅबची मान्यता मिळाल्याची माहिती वारणा समूहाचे प्रमुख आमदार डॉक्टर विनय कोरे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
तंत्रज्ञानाचं शिक्षण देणाऱ्या शिक्षण संस्थांच्यामध्ये आयडिया लॅब नावाचा विचार त्या ठिकाणी राबवला जावा अशा प्रकारची संकल्पना ए I C T E ही जी अभियांत्रिकी महाविद्यालयांचा एक भारत देशातलं कामकाज कसं चालावं ठरवते, त्याच्या सगळ्या नियमावली ठरवते, या संस्थेच्या वतीनं जाहीर केली होती. आणि ही आयडिया लॅब आपल्या वारणा अभियांत्रिकी महाविद्यालयामध्ये स्थापन व्हावी अशा प्रकारचा प्रस्ताव आपण त्या ठिकाणी त्यांच्याकडे सादर केला होता. या प्रस्तावातल्या सगळ्या संकल्पनांचा विचारात घेत असता या प्रस्तावाला ए I C टीनं त्या ठिकाणी मान्यता दिली आणि भारत देशाचं जे कौशल्य विकासाचं आत्मनिर्भर भारतचं या दृष्टीनं टाकलेलं एक नवं पाऊल या परिसरातल्या या क्षेत्रातून प्रगती करू पाहणाऱ्या सगळ्या नव्या पिढीसाठी आज त्या ठिकाणी उपलब्ध होऊ पाहते. आयडिया हा शब्द प्रामुख्यानं म्हणजे इनोव्हेशन, डेव्हलपमेंट, इव्हॅल्युएशन आणि मला वाटते त्याचं डिपार्टमेंट आणि ॲप्लिकेशन या चार प्रमुख सु चार सूत्रांच्यावर अवलंबून ही संकल्पना आहे. त्यात एखाद्या संकल्पनेला नव्या जन्म घालणं, त्याला आपण एक वेगळं पण म्हणतो, त्याला इनोव्हेशन आपण म्हणजे मराठीत ज्याला एक वेगळा प्रकारचा विचार पुढं आणणं त्याला इनोव्हेशन म्हणू शकतो, त्याचा विकास करणं म्हणू शकतो, त्याची व्यवहार्यता तपासणं याला इव्हॅल्युएशन म्हणू शकतो आणि आजच्या वेगळ्या वेगळ्या कामामध्ये त्याची उपयुक्तता करण्याचा प्रयत्न करणं, त्याला ॲप्लिकेशन म्हणू शकतो. अशा प्रकारच्या ह्या संकल्पनेतून अनेक स्टार्टअप्स जन्माला यावे आणि आपल्या गरजांच्या अनुसार नवतंत्रज्ञान स्थानिक पातळीवर विकसित व्हावं, अशा प्रकारच्या ह्या संकल्पनेला चालना देणारं हे एक नवं व्यासपीठ आज वारणेमध्ये सुरू होते, त्याचा मला आनंद आहे. या कामासाठी खरं तर आपल्या कोल्हापूर जिल्हा आणि वारणा परिसरातल्या काही उद्योगांनी, वारणा अभियांत्रिकीच्या माजी विद्यार्थ्यांनी, सगळ्यांनी ह्या योजनेमध्ये सहभाग त्या ठिकाणी घेतला आहे. त्यांचंसुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि हे आयडिया लॅब येणाऱ्या चार महिन्यात सुरू झाल्यानंतर तंत्रज्ञानाच्या क्षेत्रातली एक नवी दिशा ह्या परिसराला देईल अशा प्रकारचा विश्वास व्यक्त करतो.
आयडिया लॅब प्रयोगशाळेमुळे महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना नाविन्यपूर्ण स्किलिंग, संशोधन, उद्योगाभिमुख तंत्रज्ञान विकास आणि स्टार्टअप संपल्यानंतर कार्य करण्याची संधी मिळणार असून या लॅबसाठी सुमारे दोन कोटींचा प्रकल्प आहे. इंडस्ट्री ग्रेड मशिनरी आणि उपकरणातून विकासासाठी या लॅबमध्ये three D printing, three D scanning, laser cutting, P C B milling machine आणि पूरक उपकरण उपलब्ध असणार आहे. या प्रकल्पाची उभारणी येत्या चार महिन्यात होणार आहे, असे डॉक्टर कोरे यांनी सांगितले. वारणेने आतापर्यंत दर्जेदार व तंत्रज्ञानाचे शिक्षण देण्याचे काम केले आहे. कोरे अभियांत्रिकी महाविद्यालयाने प्रस्ताव दाखल केला होता, तो तंत्रशिक्षण परिषदेने मंजूर केला. वारणा विद्यापीठानंतर शिक्षण क्षेत्रातील हा महत्त्वाचा निर्णय आहे. वारणेसह परिसरातील सर्व शालेय महाविद्यालयाचे विद्यार्थी, शेतकरी, महिला यांचेसाठी पूर्णवेळ उपलब्ध असणार आहे. कोणतेही शुल्क न आकारता उपलब्ध असेल. या लॅबच्या रिकरिंग खर्चासाठी तीस लाख इतकी तरतूद करण्यात आली आहे. औपचारिक शिक्षण न घेतलेले, काही कारणास्तव शाळा कॉलेजमधून बाहेर पडणारे विद्यार्थी लॅबमध्ये कौशल्य मिळवून उद्योजक बनू शकणार असून स्टार्टअप व उद्योजकता विद्यार्थ्यांना त्यांचे स्वतःचे स्टार्टअप सुरू करण्यासाठी मदत होणार आहे. यासाठी वारणा विभाग शिक्षण मंडळाचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर विलास व्ही कारजिन्नी यांनी विशेष प्रयत्न केले. लॅबचे समन्वयक अधिष्ठाता डॉक्टर एस एम पिसे, प्राचार्य doctor B T Salokhe, doctor U B Deshanwar, Jalinder Jadhav, प्राध्यापक गणेश कांबळे आदी उपस्थित होते.
ग्रुप ऑफ मीडिया चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.